आपण जे समोर पाहत आहोत ते आहे वीर धरण. आपण आता उभे आहोत, दरवाजे आहेत तिथे आपण वीर धरण
केलेलं आहे. लॉक आहे, हे लॉक ओपन केल्यानंतर याच्या बरोबर या साईडला फटे आहेत पहा. हा जो पाहतोय आपण.
मनुष्याच्या उत्क्रांतीमध्ये शेतीचे योगदान खूप मोलाचे आहे. शेती करण्यामुळे मानवी समूह एका जागेवर स्थिर राहिला. पूर्वी शेती फक्त पाण्याची उपलब्धता आहे तिथेच करत होते. जसा जसा मानव विकसित होत गेला त्यानुसार नवीन वैचारिक संकल्पना येऊ लागल्या. त्याचाच एक भाग म्हणजे धरण. जिथे पाणी नाही त्या भागात धरणाचे पाणी नेऊन शेती करायची, ते सुद्धा नैसर्गिक पद्धतीने. चला तर मग समजून घेऊया आपला पहिला दुष्काळ निवारण नदी खोरे प्रकल्प निरा. महाराष्ट्रातील दुष्काळ घालवण्यासाठी ज्या ज्या उपाययोजना केल्या आहेत, ज्या ज्या ठिकाणी प्रकल्प बनवलेले आहेत याविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. त्याचप्रमाणे येणाऱ्या पुढील काही व्हिडिओंमध्ये आपण दुष्काळ निवारण करण्यासाठी जे प्रकल्प बनवण्यात आलेले आहेत, जसे की निरा प्रकल्प असेल, भीमा प्रकल्प असेल, कोयना प्रकल्प असेल, गोदावरी प्रकल्प असेल, कृष्णा प्रकल्प असेल, या सर्व प्रकल्पाची आपण इथून पुढच्या सिरीजमध्ये व्हिडिओ बनवणार आहोत आणि त्याची माहिती आपल्या ग्रुपवरती, आपल्या चॅनलवरती आपण टाकणार आहोत. तर नमस्कार, मी प्राध्यापक भगत. आज आपण आलेलो आहोत निरा खोऱ्यातील जो काही निरा प्रकल्प आहे त्या निरा प्रकल्पाविषयी माहिती करून घेण्यासाठी आणि निरा प्रकल्पामध्ये जे धरण साखळी आहे त्या धरण साखळीविषयी माहिती घेण्यासाठी. तर आपण समोर पाहतोय वीर धरण. भारतामध्ये नैऋत्य मान्सून केरळच्या मार्गे भारताच्या सीमेवरती प्रवेश करतो. भारताच्या सीमेवरती प्रवेश केल्यानंतरनी काही दिवसातच तो महाराष्ट्राच्या ठिकाणी येऊन धडकतो. महाराष्ट्राचं जे पहिलं ठिकाण आहे ज्याला आपण वेंगुर्ला म्हणूया, त्याच्या ठिकाणी येऊन मान्सून दस्तक देतो. त्यानंतरनी हळूहळू पुढे येतो, सह्याद्रीच्या डोंगररांगामध्ये अडकला जातो आणि सह्याद्रीच्या डोंगररांगामध्ये खूप असा मुबलक प्रमाणात पाऊस होतो. मात्र सह्याद्रीच्या पूर्वेला आपण जसं जसं जाऊया तसं तसं पावसाचं प्रमाण हे कमी होत जातं आणि काही ठिकाणी तर वर्षभर पिण्यासाठी सुद्धा पाणी नसतं. मग शेती करण्यासाठी तर पाणी असू शकत नाही. म्हणून त्यावेळेस ब्रिटिशांचं राज्य असताना दुष्काळ पडला होता. मग दुष्काळ निवारण करण्यासाठी ब्रिटिशांनी एक समिती स्थापन केली, एक कमिशन स्थापन केलं आणि त्या कमिशनला सांगण्यात आलं की दुष्काळ निवारण करण्यासाठी आपल्याला कशाची आवश्यकता आहे. मग त्या कमिशनमध्ये असणाऱ्या सदस्यांनी इथला आसपासचा परिसर पाहिला आणि त्यांना समजलं की सह्याद्रीच्या डोंगररांगेमध्ये खूप पाऊस पडतो आणि हा पाऊस कुठेही न अडवल्यामुळे त्याचं पाणी समुद्राला डायरेक्ट जाऊन मिळत असतं. म्हणून त्यांनी असं सुचवण्यात आलं की सह्याद्रीच्या डोंगररांगामध्ये आपण काही धरणं बांधूया आणि या धरणाचं पाणी आपण जो काय दुष्काळी भाग आहे त्या दुष्काळी भागापर्यंत घेऊन जाऊया. मग त्यांनी सुरुवातीला पहिल्यांदा जे धरण बांधलं निरा प्रकल्पामध्ये ते वेळवंडी नदीवरती असणारं भाटघर धरण. हे भाटघर धरण आणि ते बांधून झाल्यानंतरनी डायरेक्टली त्याच्यातलं पाणी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू शकत नाही हे त्यांना समजलं. मग त्यांनी असं ठरवलं की भाटघरच्या खाली असणारे एक डॅम बांधूया. आलेलं नाहीये तरी पाणी इथलं पाणी डायरेक्टली जाऊन शेतकरी हातदाऱ्यावरती त्याची शेती भिजवू शकतो, अशा पद्धतीची सोय या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जो भाटघरचे पाणी शेतीला सोडण्यासाठी सुरुवातीला डॅम बनवण्यात आला होता, तोच डॅम कालांतराने मोठा करण्यात आला, त्याचंच नाव आहे वीर धरण. आता आपण ज्या ठिकाणी आहोत ते आहे वीर धरण. हे आपण पाहतो वीर धरण. नमस्कार, आपण जे समोर पाहत आहोत ते आहे वीर धरण. नीरा प्रकल्प साखळीतील हे पहिलंच धरण आहे वीर धरण. हे धरण पुणे आणि सातारा दोन्ही जिल्ह्यांच्या सीमेवरती बांधण्यात आलेले आहे. या धरणाची एकूण लांबी 11,000 फूट इतकी व उंची 107 फूट एवढी आहे. हे धरण शिरवळ तालुक्यापासून 24 किलोमीटर इतक्या अंतरावरती बांधण्यात आलेले आहे. या धरणाच्या शेजारून MH 131 हा हायवे जातो. या धरणाच्या वरती भाटघर धरण, गुंजवणे धरण, निरा देवधर धरण बांधण्यात आलेली आहेत. पैकी निरा देवधर धरणाची एकूण पाणी साठवण क्षमता ही 9 TMC आहे. गुंजवणे धरणाची एकूण पाणी साठवण क्षमता 4 TMC आहे व भाटघर धरणाची एकूण पाणी साठवण क्षमता ही 24 TMC आहे आणि वीर धरणाची एकूण पाणी साठवण क्षमता 10 TMC आहे. नीरा साखळी प्रकल्प हा एकूण 44 TMC एवढा पाणी साठा साठवून ठेवत असतो आणि हे साठवलेलं पाणी ज्यावेळेस पाऊस कमी होतो आणि याच्या पूर्वेकडील असणारे जिल्हे, पुणे जिल्ह्याचा दुष्काळी भाग, सातारा जिल्ह्याचा दुष्काळी भाग, सोलापूर जिल्ह्याचा दुष्काळी भाग, या दुष्काळी भागांना पाणी, शेतीला पाणी तसेच पिण्यासाठी पाणी सोडण्यासाठी केला जातो. आपण जर पाहिलं तर या धरणाला 2 कॅनॉल काढलेले आहेत. पैकी एक निरा उजवा कॅनॉल जो फलटण, माळशिरस, अकलूज या ठिकाणी पाणी पुरवठा करतो आणि उजवा जो कॅनल आहे तो बारामती, इंदापूर, पुरंदर या तालुक्यांना शेतीला तसेच पिण्यासाठी पाणी पुरवठा करत असतो. जर आपण पावसाळ्यामध्ये जर पाहिलं तर हा इकडे रोड दिसतोय आपल्याला. त्या रोडच्या बाजूपर्यंत पाण्याची क्षमता ही होत असते. आता उन्हाळा असल्यामुळे एप्रिल महिन्याचा शेवटचा आठवडा चालू आहे, त्यामुळे धरणातील पाणीसाठा हा कमी झालेला आहे किंवा वरच्या धरणातून अजून यामध्ये पाणी सोडण्यात आलेलं नाही आहे. हे पहा, ही धरणाची आपण समोर पाहतोय, ही धरणाची भिंत आहे बा. आणि हा अथांग असा पसरलेला वीर धरणाचा परिसर. त्याचबरोबर या वीर धरणापासून 2 किलोमीटर अंतरावरती वीर हे गाव आहे आणि त्या वीर गावामध्ये श्रीनाथ म्हस्कोबा यांचे जागृत देवस्थान देखील आपल्याला पाहावयास मिळते. आपण आता पुढे जाऊन या धरणातून कॅनलचं पाणी कशा प्रकारे सोडलं जातं, वीज निर्मिती कशा प्रकारे केली जाते याचा देखील आढावा घेणार आहोत. आपण आता उभे आहोत ज्या ठिकाणी धरणाच्या दरवाजे आहेत तिथे आपण उभे आहोत. धरणाला एकूण 9 दरवाजे आहेत. ज्यावेळेस धरण ओव्हरफ्लो होते तेव्हा धरणाचे दरवाजे वरती करून समोर असणाऱ्या नीरा नदीमध्ये याचं विसर्जन करण्यात येते. ते आपण पाहतोय नीरा नदी. हा जो पूल आहे तो पूल नीरा नदीवरचाच पूल आहे. त्यानंतरनी सांगण्याचे जे कारण आहे, व्हिडिओ करण्याचं जे कारण आहे ते कारण म्हणजे वीर धरणामुळे, वीर प्रकल्पामुळे, नीरा नदी नीरा प्रकल्पामुळे जो दुष्काळ नाहीसा झाला आहे तो दुष्काळ नाहीसा करण्यासाठी जे कॅनल आहेत, नीरा डावा कालवा आणि नीरा उजवा कालवा, हे पहा आपण जे समोर पाहतोय नीरा उजवा, त्याचं पाणी हे चाललेलं आहे. हे पहा, बरोबर नीरा उजव्या कॅनलवरती 4.5 मेगावॅट एवढी वीज निर्मिती होते. नीरा उजवा जो कालवा आहे फलटण, माळशिरस, अकलूज या दुष्काळी तालुक्यांचे शेतीचा प्रश्न तसेच पिण्याचा प्रश्न हा सोडवण्यासाठी केला जातो. आपण जो समोर पाहतोय तो कॅनॉल आहे. ग्रॅव्हिटेशनल फोर्सच्या माध्यमातून हे पाणी शेतीला मिळत असते. आता आपण पुढे जाऊन ह्या कॅनलच्या द्वारे शेतीला कशा प्रकारे पाणी मिळतं आणि शेतकरी कुठलाही पैसे न देता, कुठलीही वीज न घालवता कशा प्रकारे आपल्या शेतीला पाणी देतो हे आपण सविस्तर पाहणार आहोत. आपण समोर पाहतोय निरा डावा कालवा, ज्या ठिकाणी धरणातून पाणी येतंय तेच ठिकाण आहे हे निरा डावा कालवा. निरा डावा कालव्यावरती एकूण 4.5 मेगावॅट एवढी वीज निर्मिती होते. आपण हे पाणी असंच शेतीमध्ये कशा प्रकारे पोचतं, शेतीमध्ये शेतकरी कशा प्रकारे हे पाणी मोडून आपले शेत वाढवत असतो, आपली शेती करत असतो, याचं प्रात्यक्षिक आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. आणि हा कॅनल ज्या ज्या गावामधून फिरलेला आहे, ज्या ज्या गावं ह्यांनी सुजलाम सुफलाम केलेली आहेत त्या गावांचं सुद्धा आपण या ठिकाणी पूर्ण माहिती घेणार आहोत. तर इथून पुढचा सुद्धा प्रवास तुम्ही माझ्याबरोबर करावा ही सर्वांना विनंती. हे पहा निरा डावा कॅनल, निरा डावा कॅनल, त्याच्या भोवती असणाऱ्या उंचची उंच वाढणाऱ्या निगलीच्या झाडी, धरणाच्या पाण्यामध्ये पक्षी बागडतायत आणि पूर्ण परिसर हा बागायती करण्यामध्ये ज्या धरणाचं महत्त्व आहे, ज्या पाण्याचं महत्त्व आहे, ते पाणी म्हणजेच निरा प्रकल्प. धरण भरल्यानंतरनी धरणाचे पाणी जिथं सोडण्यात येते ती म्हणजे नीरा नदी. समोर पाहतोय आपण नीरा नदीचं भलं मोठं पात्र, कॅमेऱ्यात सुद्धा बसत नाही एवढं नीरा नदीचे भले मोठे पात्र आपण या ठिकाणी पाहत आहोत. कॅनॉलमध्ये आता आवर्तन सोडण्यात आलेले आहे. आवर्तनाचे पाणी शेतीला जाण्यासाठी आणि पिकं वाचवण्यासाठी, दुष्काळ नाहीसा होण्यासाठी हे असे पाणी कॅनलच्या द्वारे सोडण्यात येते. निरा उजवा कालवा म्हणून ओळखला जातो. त्याच्यावरच्या पुलावरती उभे राहून आपण शूटिंग घेत आहोत. निरा उजवा कालवा. आपण पुढे पाहतोय निरा प्रकल्प, वीर धरण, निरा उजवा कालवा.
इथून चालू होतो. समोर दिसतंय आपल्याला धरण, धरणाचे दरवाजे. वीर धरण प्रकल्पापासून निघालेला हा कॅनल. आपण आलो आहे आता 30 किलोमीटर खाली, ज्या ठिकाणी आपण पाहतोय कॅनलच्या दोन्ही बाजूनी मोठीची मोठी अशी झाडं दिसत आहेत आपल्याला. निरगिलीची झाडं आहेत हे. या झाडांमुळे जे काय बाष्पीभवन आहे पाण्याचं ह्या ते कमी प्रमाणात होतं. त्याच प्रकारे जी काय जमिनीची धूप आहे ती सुद्धा कमी होते. हे पहा, हा कॅनल दोन्ही साईडला कट टू कट चाललेला आहे, आपण पाहतोय. उंचच्या उंच अशी झाडं कॅनलच्या दोन्ही बाजूने आहेत आणि पूर्ण क्षेत्र बागायत करण्यामध्ये या कॅनलचा खूप मोठा वाटा आहे. हा पहा, काही ठिकाणी खडकाळ भाग असल्यामुळे कॅनल खूप खाली खोदण्यात आलेला आहे. हे समोर पाहतोय आपण, हा कॅनल इतक्या खाली खोदण्यात आलेला आहे, पाहू शकतोय आपण. त्याचा आवाज सुद्धा येतोय पहा. असा हा कॅनल शेतकऱ्यांचं दुष्काळ निवारण करण्यासाठी ब्रिटिशांनी त्यावेळेस खोदलेला कॅनल आहे. कॅनल तर आपण वीर धरणापासून चालू केलं, कॅनलचं पाणी रानात कसं पोचणार, धरणातलं पाणी, निरा साखळीतलं पाणी दुष्काळ निवारण करण्यासाठी रानामध्ये कसं पोचणार आहे, त्या ठिकाणी आपण धरणाची माहिती घेतली. त्याचबरोबर
तिथून जे कॅनल निघतात त्याची माहिती घेतली आणि ते कॅनल पुढे जवळजवळ आपण आता 40 किलोमीटरवरती पुढे आलोय कॅनलचं शूटिंग घेत घेत. तर या ठिकाणी आपल्याला जाणवत आहे की कॅनलचं पाणी डायरेक्टली रानामध्ये जाऊ शकत नाही, म्हणून या ठिकाणी हे हा लॉक केलेला आहे, लॉक आहे, हे लॉक ओपन केल्यानंतर याच्या बरोबर या साईडलाच फटे आहेत. पहा, हा जो पाहतोय आपण हा कॅनलचा मुख्य फाटा आहे, जेणेकरून ह्या फाट्यावरती क्षेत्र भिजत असतं. ह्या फाट्यावरती एकूण सरासरी साधारण 100 ते 200 हेक्टर एवढं क्षेत्र भिजू शकतं, एवढं क्षेत्र हे बागायती करू शकतं. हाच एक मुख्य ॲडव्हान्टेजेस आहे, हाच एक मुख्य फायदा आहे या दुष्काळ निवारणासाठी धरणं बांधणे, धरण साखळी निर्माण करणे. हे पाहतोय आपण, पहा हा फाटा आहे आणि ह्याच्या बरोबरच आणखीन याला जोडून काही सबफाटे आहेत. आपण सबफाटे सुद्धा कशा प्रकारचे आहेत, त्या सबफाट्या थ्रू, सबफाट्याच्या द्वारे रानामध्ये कसं पाणी गेलेलं आहे त्याचं सुद्धा आपण व्हिडिओ करणार आहे आणि तो व्हिडिओ या ठिकाणी पुढे येणार आहे. तर आपण पाहतोय कॅनल, फटे, धरण असं करत करत पाणी डायरेक्टली रानामध्ये कसं पोहोचेल ते सुद्धा आपण विश्लेषण करणार आहोत. ठीक आहे, कॅनलवरून आलोय आता. कॅनलवरून जो मेन फाटा येतो, हा जो फाटा आहे ह्या फाट्याला आणखीन असे दारे करून काही सबफाटे काढलेले आहेत, जेणेकरून हे सबफाटे आपण तिकडं पाहतोय डायरेक्ट रानामध्ये जाऊन भिजवू शकतात. हे इथे पाहतोय आपण ते पाणी बघा, हे फाट्याचं पाणी इकडे निघलेलं आहे, फाट्याचं पाणी इकडे निघलंय आणि हे पाणी डायरेक्ट रानामध्ये जाऊन शेतकरी दारं धरू शकतो. तर शेतकरी दारं धरू आपण वीर धरण जो जलसिंचन प्रकल्प आहे, दुष्काळ निवारणासाठी जी धरण साखळी बांधलेली आहे, दुष्काळ भागांना पाणी पुरवठा करण्यासाठी, शेतीसाठी आणि पिण्यासाठी, त्यासाठी जो प्रकल्प बांधला होता त्याचाच हे फलित की मुख्य कॅनल होता.
कॅनलच्या माध्यमातून कॅनलला फटे काढण्यात आलेले आहेत आणि त्या फट्यांना उपफटे काढण्यात आलेले आहेत आणि त्या उपफट्यांचं पाणी कुठल्याही प्रकारची मोटर न बसवता ग्रॅव्हिटेशनल फोर्सच्या माध्यमातून डायरेक्टली शेतामध्ये आपण घेऊन जाऊ शकतो आणि ह्या पाण्यातून, या कॅनलच्या पाण्यातून आपण आपली शेती भिजवू शकतो. आणि जो दुष्काळी भाग होता तो दुष्काळी भाग ह्या कॅनलच्या पाण्यामुळे, ह्या वीर धरण प्रकल्पामुळे सुजलम सुफलम झालेला आहे. तर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. कॅनलच्या आपण ज्या ठिकाणी कॅनल नाहीये त्या ठिकाणचा जर भाग पाहिला तर कुठल्याही प्रकारचं पीक तिथं येऊच शकत नाही. म्हणून हा जो वीर प्रकल्प आहे, ही जी वीर धरण साखळी आहे, निरा खोरे आहे, त्याच्यामुळं शेतकऱ्यांना अतिशय फायदेशीर ठरलेला आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या पदरी त्यांनी थोडं तरी होईना का सुख दिलेलं आहे. मात्र या ठिकाणची एक आपण असं म्हणूया की धरण क्षेत्रामध्ये जे विस्थापित झालेले आहेत त्यांचा सुद्धा प्रश्न आहे आणि त्यांचा प्रश्न जर सोडवायचा प्रयत्न केला तर हा वीर खोरे आहे, नीरा नदीचे खोरे आहे, त्या नीरा नदीच्या खोऱ्यामुळे भरपूर असं क्षेत्र बागायत झालेलं आहे. ठीक आहे, आपण आता या ठिकाणी थांबूया. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती पुन्हा पुन्हा येत जावा.